सप्त्यामध्ये रक्तदानचं शिबिर आलेलं आहे आणि भावानी रक्तदान केलेलं आहे मित्रांनो. आता सतीश गरकळ, अमोल कराड या दोन व्यक्तीने. तर नमस्कार मित्रांनो, वैजनाथ बडे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मित्रांनो स्वागत आहे. तर सकाळ झालेली मित्रांनो, भरपूर ऊन पडलेलं आहे. सकाळ म्हणण्यापेक्षा 9 वाजलेले आहेत मित्रांनो. तिकडे जे ना तिकडे बोर घ्यायचं चालू आहे. कपड्यावरती सगळा पोपटा केल्यानंतर कपडे सगळे खराब होतील मित्रांनो. तर आज पण जायचंय सप्त्यामध्ये, रोजच सप्त्यात जायचंय. सप्त्याचा 6वा दिवस आहे मित्रांनो आज. तर आज बघूयात काय होतंय मित्रांनो. आज काहीतरी नवीन, काहीतरी चांगलं. पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो, आवडल्यानंतर लाईक करत जा. तर मित्रांनो सप्त्यात जायचं आहे, त्याच्यामुळे दुकान पण बंद करून टाकलेलं आहे. सप्त्यामध्ये रक्तदानाची सुद्धा सोय आहे. रक्तदान ज्यांना ज्यांना रक्तदान करायचं आहे ते त्यांची सुद्धा व्यवस्थित सोय केलेली आहे. आत्ताच इथं आलो होतो, आता ऊसाचा रस पिलोय सकाळ सकाळी. आत्ताच मित्र भेटले होते आमचे, बऱ्याच दिवसानंतर भेट झाली. सहसा भेट होत नाही कारण सप्त्याच्या टायमात सगळे एकत्र आल्यानंतर सगळ्यांची भेट होती. आणि हा MSF मध्ये असतो मित्रांनो मुंबईला. तर खूप छान वाटतंय मित्रांची भेट घेतल्यानंतर, बरं वाटतं थोडं. सप्त्यामध्ये रक्तदानचं शिबिर आलेलं आहे आणि भावानी रक्तदान केलेलं आहे मित्रांनो आताच, हे बघू शकता. आणि तुम्ही पण रक्तदान करत जा, चांगलं असतं रक्तदान, हे सर्वश्रेष्ठ दान आहे मित्रांनो. आता भरपूर ऊन पडलेलं आहे मित्रांनो, खतरनाक ऊन पडलंय. ऊन आता कुठे जाता येत नाही आता तरी. आता चाललोय, ऊन आणि डोकं फार दुखायला लागलंय मित्रांनो, पॅक ऊन पडलंय. हे बघू शकता पाठीमागं बाबा बादल छायू आहे, बादल डायरेक्ट. चला आता मस्तपैकी आपली एफझेड, आपली एफझेड मस्तपैकी का बाहेर काढू एकदा एफझेड आपली. सप्त्या शेजारी मस्तपैकी गार वातावरण आहे, तर झाडे बिडे सगळं काही गोष्टी आहेत, आंब्याचे झाडं. बसलोय मी गाडी खाली मोठ्या माग जे ना माग गाडी, आता गाडी जी आहे ना गाडी टँकर आहे पाण्याचा मित्रांनो. तर पाण्याचं टँकर आहे, त्याच्यामुळे मस्त गार लागतंय, त्याच्यामुळे इथं खाली बसलोय पाण्याचं टँकर खाली. तर मित्रांनो सतीश गरकळ आणि अमोल कराड या दोन व्यक्तीने मित्रांनो सप्त्यासाठी पाणी वाटप केलं आहे मित्रांनो, भरपूर सेवा केली आहे, त्यांचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आता सूर्य मावळलेला आहे गावाकडं आणि मामा आलेले आहेत गादी घेऊन, आता गादी टाकणार आहेत. हा तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर नक्की करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. एवढी मेहनत करतोय, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि मित्रांपर्यंत पोहोचा म्हणजे शेअर करा नक्की. आणि भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो bye, thanks for watching, bye. तर आता ऊसाचा रस घेतलाय सकाळ सकाळ येऊन, जेवण नाही केलं.